आयपीएल 2025मध्ये मराठीसह अनेक भाषांमध्ये कॉमेंट्री होणार आहे. ही मराठी क्रिकेट रसिकांसाठी खूपच आनंदाची बाब आहे. या बातमीतील काही महत्त्वाचे मुद्दे. मराठी commentary panel: Paul Valthaty, Aditya Tare, Dhawal Kulkarni, Kedar Jadhav, Siddhesh Lad, Kiran More, Prasanna Sant, Chaitanya Sant आणि निलेश नाटू यांसारखे अनुभवी क्रिकेटपटू मराठीतून समालोचन करणार आहेत. यामुळे मराठी प्रेक्षकांना सामन्याचा आनंद अधिक चांगल्या प्रकारे घेता येणार आहे. इतर भाषांमधील कॉमेंट्री. इंग्रजी आणि हिंदीसह तमिळ, तेलुगू, कन्नड, बंगाली आणि पंजाबी भाषांमध्येही कॉमेंट्री उपलब्ध असेल. यामुळे विविध भाषा बोलणाऱ्या क्रिकेट चाहत्यांना सामन्याचा आनंद घेता येईल. दिग्गज कॉमेंटेटर. इंग्रजी आणि हिंदी कॉमेंट्री पॅनलमध्ये सुनील गावस्कर, रवी शास्त्री, ब्रायन लारा, हर्ष भोगले, आकाश चोप्रा, सुरेश रैना, मिताली राज यांसारख्या दिग्गज कॉमेंटेटरचा समावेश आहे. त्यांच्या अनुभवातून क्रिकेट सामन्याचे विश्लेषण ऐकणे रंजक ठरेल. नवज्योत सिंग सिद्धू. नवज्योत सिंग सिद्धू कॉमेंट्रीमध्ये परतणार का, याची चर्चा सध्या क्रिकेट रसिकांमध्ये आहे. आयपीएल 2025ची उत्सुकता. आयपीएल 2025मध्ये मराठीसह अनेक भाषांमध्ये कॉमेंट्री उपलब्ध होणार असल्याने क्रिकेट रसिकांमध्ये या हंगामाबाबत मोठी